N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संवाद कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला असून या मेळाव्यात असंख्य शिंदे गटाचे शिवसैनिक हजर होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं एक वक्तव्य केलं ज्यात त्यांनी म्हटलं की गहाण ठेवलेला धनुष्यबाण सोडवला. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील शिवसंकल्प सभेमध्ये ठाकरे गटावर मुख्यमंत्र्यांची सडकून टीका. उद्धव ठाकरे यांनी खुर्चीसाठी धनुष्यबाण काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्याकडे गहाण ठेवला होता, तो आम्ही सोडवून आणला. सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी विकास कामाचा लेखाजोखा मांडला, परंतु आखाडा बाळापूर तालुका निर्मिती व नगरपंचायत बाबत कुठलीच घोषणा केली नाही. यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांकडून बाळापूरवासियांना फार मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु सर्व आसेवर पाणी फिरले. श्रीरामचंद्रांचा विरोध करणाऱ्या सोबत युती करून खरे हिंदुत्ववादी असल्याचे भासवून महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीकास्त्र सोडले. यावेळी खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर, शिवसेना सह संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, आमदार बालाजी कल्याणकर इत्यादी नेते उपस्थित होते. एन फोर न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
की महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.